नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेले 2 दिवस सैफ अली खानच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपीचा शोध लागल्यानंतर वेगळे वेगळे खुलासे हे पोलिसांच्याकडनं होत आहेत, ते आपण बघतोय. हा जो सापडलेला आरोपी आहे तो बांगलादेशचा असल्याचं सुद्धा उघड झाल्यानंतर राज्याच्या राजकारणात एक वेगळ्या प्रकारची राळ ही उठवण्यात येते. शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे खासदार Sanjay Raut आणि युवा सेनेचे प्रमुख आमदार Aditya Thackeray यांनी थेट पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री Amit Shah यांना यामध्ये लक्ष्य केलेलं आहे. या सगळ्या संदर्भामध्ये थोडा बारकाईनं विचार केला असता तर हे जे बांगलादेशी घुसखोर आहेत आणि रोहिंगे आहेत हे भारतात कुठून येतात याचा अभ्यास Sanjay Raut आणि Aditya Thackeray यांनी केला असता तर त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मिळाल्याशिवाय राहिली नसती. मात्र अलीकडंच काही नवीन राजकीय पक्षांच्या नेत्यांशी उद्धव ठाकरे यांची मैत्री झाल्यामुळं त्यांना त्यांच्या पक्षाचं नाव, त्या नेत्याचं नाव घ्यायला तांत्रिकदृष्ट्या अडचण येते का काय असं एकंदरीत दिसून येतं. पश्चिम बंगाल हे एक मूळ स्रोत या बांगलादेशी घुसखोरांचं आहे. इथूनच रोहिंगे पण येतात आणि आज या पश्चिम बंगालचं नेतृत्व पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री म्हणून Mamta Banerjee करतायत. आणि Mamta Banerjee यांनी गेल्या काही महिन्यांपासून केंद्र सरकारनं सीमेवर सीमा सुरक्षा दल, ज्याला आपण BSF असं म्हणतो, त्या BSFच्या पथकांच्या नेमणुका ज्या झालेल्या होत्या त्या कशा पद्धतीनं त्या नेमणुकाला त्यांनी विरोध केला, तो विरोध करण्यामागं त्यांची भूमिका काय होती हे त्यांनी स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. ज्या अर्थी केंद्र सरकारनं पश्चिम बंगालच्या सीमेवर बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSFच्या नेमणुका जवानांच्या केलेल्या आहेत त्या सगळ्या कशासाठी केलेल्या आहेत, तर ही जी घुसखोरी बांगलादेशातून भारतामध्ये होतीये ही घुसखोरी रोखणं हेच यामागचं मुख्य उद्दिष्ट आहे, मुख्य हेतू आहे. मात्र Mamta Banerjee यांना याबद्दल काय वाटतं काय माहीत नाही, परंतु प्रचंड संताप हा त्यांनी व्यक्त केलेला आहे. सीमा सुरक्षा दलाचे जवान हे त्यांच्या नेमणुकीवरच आक्षेप घेतलेला आहे. त्यांच्यापासून पश्चिम बंगालच्या लोकांना त्रास होतो असा आरोप Mamta Banerjee यांनी केला. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सीमेवर असणाऱ्या त्रिपुरा आणि आसाम या राज्यांमधून घुसखोरी होत नाही, कारण तिथं राज्य आहे भारतीय जनता पक्षाचं, भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री तिथं आहेत. भाजपशासित राज्यांमधून अशा प्रकारच्या घुसखोऱ्या होत नाहीत. घुसखोऱ्या होण्याचं मुख्य स्रोत हे पश्चिम बंगालच आहे आणि खासदार Sanjay Raut असतील किंवा आमदार Aditya Thackeray असतील यांनी या संदर्भात खरं तर बोलणं अपेक्षित होतं. मात्र ममता बॅनर्जींचा तृणमूल Congress आणि शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्ष यांच्यामध्ये लोकसभेच्या आधीपासून अलीकडच्या काळात दोस्ताना वाढल्यामुळं त्यांनी Mamta Banerjee यांच्यावर टीका करणं साफ टाळलेलं आहे. Saif Ali Khan याच्यावर हल्ला करणारा आरोपी हा ठाण्यात होता. त्याला पोलिसांनी ठाण्यातून घोडबंदर रोडवरून अटक केली. मात्र त्यापूर्वी तो Aditya Thackeray यांच्या विधानसभा मतदारसंघात म्हणजेच वरळी कोळीवाड्यामध्ये या परिसरामध्ये राहत होता. तिथं त्याने एका हॉटेलमध्ये नोकरीसुद्धा केलेली होती. त्याची नोंद Aditya Thackeray यांनी घेणं आवश्यक आहे. बांगलादेशी घुसखोर देशात येतात, ते कुठून येतात, आत्तापर्यंत ज्या कारवाया झाल्या आहेत त्या कोणत्या राज्यात जास्त प्रमाणावर कारवाया झालेल्या आहेत, आलेले घुसखोर पकडले जातात तेव्हा त्यांची जी चौकशी केली जाते ते आपण कुठून आलो याबद्दल माहिती देतात, हे खरं तर तपासण्याची आवश्यकता आहे. केंद्र सरकार म्हणून केंद्राची जबाबदारी ही आहेच, ती कोणीही नाकारत नाही, ती कोणीही डावलत नाही. त्यासाठीच गृहमंत्री Amit Shah यांनी विशेष मोहीम या बांगलादेशींना हटवण्यासाठी देशात राबवलेली आहे. त्याची सुरुवात दिल्लीतून केलेली आहे. मात्र हे घुसखोर एका दिवशी आलेले नाहीत, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड असे जी कागदपत्र आहेत ती एका दिवसात तयार करून देणारी यंत्रणा ही कोणत्या राज्यात आहे ते सुद्धा यापूर्वी उघडकीस आलेलं आहे. ताकाला जाऊन भांडं कशाला लपवायचं? BSFच्या जवानांना का विरोध होतोय? कुणाला आपल्या मताची बँक तयार करायची आहे? या प्रश्नाची उत्तरं या देशातल्या सर्वसामान्य नागरिकांना माहिती नाहीत. या भ्रमात कुणीही राहू नये. याचा तटस्थपणानं एक सर्वे शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षानं करावा, म्हणजे त्यांच्या हे गोष्ट लक्षात येईल. आज मुंबईसारख्या शहरात किती घुसखोर आहेत याचा अंदाज लावता येणं अवघड आहे, अंदाज लावूच शकत नाही. सगळ्यांच्या जन्मतारा तारखा एकच कशा येतात? फेरीवाले, रस्त्यावर वस्तूंची विक्री करणारे, हात विक्री करणारे कोण आहेत? अहो, घराच्या उंबऱ्यामध्ये हे संकट येऊन पोचलेलं आहे. राजकारण आत्ता या घडीला सुचतंय. राजकारणाचा आखाडा हा वेगळा असतो, तिथं शड्डू ठोका की, परंतु जिथं देश म्हणून विषय येतो तिथं राजकारण न आणता देश म्हणून एकत्र आलं पाहिजे. ते राहिलं बाजूला. जळी स्थळी काष्टी पाषाणी राजकारणच असं करून चालणार नाही. विषय केवळ शहरी भागातला नाही, हे लोण आता राज्याच्या गाव खेड्यापर्यंत पोचलेलं आहे. तिथं काम करणारा कामगार वर्ग कुठला आहे याची माहिती घेणं आवश्यक आहे. याची जाणीव सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. एक व्यापक मोहीम म्हणून समोर उद्दिष्ट ठेवून एक एक करून घुसखोर खड्यासारखा उचलून बाहेर काढला पाहिजे, अन्यथा दारात आणि घरात कामाच्या निमित्तानं घुसलेली ही कीड पोखरल्याशिवाय राहणार नाही, हे नक्की आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.